तर ठाण्याच्या हायपरसिटी मॉलच्या दुसऱ्या मजल्यावरती एक भीषण आग लागल्याची बातमी समोर येते. अग्निशमन दलाचे जवान तिथे उपस्थित आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. बचाव कार्यासाठी अग्निशमन दल आपल्या बंबांसह तिथे उपस्थित आहेत आणि आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. हायपरसिटी मॉलच्या दुसऱ्या मजल्यावरती लागलेली ही भीषण आग आपल्याला पाहायला मिळते. सध्याची ही थेट दृश्य आहेत ज्यातनं ही आग लागलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आग हळूहळू पसरताना इथे दिसत आहे. तर हायपरसिटी मॉलच्या दुसऱ्या मजल्यावरतीच ही भीषण आग लागलेली आहे आणि ही आग विझवण्याचे आता शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आलेत. मात्र हा दुसरा मजला आगीनं पूर्णपणे व्यापून टाकलेला पाहायला मिळतोय. धुराचे लोट तिथनं निघतायत. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, काय अधिक माहिती, कशामुळे आग लागली आहे, काही कल्पना?
प्रज्ञा, नक्की ही आग कशामुळे लागले ही अजूनपर्यंत कल्पना आलेली नाही. मात्र असं असलं तरी हायपर सिटी मॉल हा ठाण्यातला महत्त्वाचा मॉल मानला जातो. या मॉलमध्ये दिवसभरात प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी देखील पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर सध्या या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी जे आहेत ते पोहोचलेले आहेत. एक पिकअप वाहन देखील पोहोचलेलं आहे. अग्निशमन दलाचे जवान देखील पोहोचलेले आहेत. जवळपास 7:56 ही आग लागलेली आहे. आग अजूनही धुमसताना पाहायला मिळते आणि नेमकं ही आग विझवण्यासाठी किती वेळ लागणार आहे हे आपत्ती व्यवस्थापनाकडनं सांगण्यात येत नाहीये. मात्र जी प्राथमिक माहिती आहे ती मॉलमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवण्यात येते. प्रज्ञा,
नक्कीच आसपासचा जो परिसर आहे तिथे ही आग पसरते का, नेमकं आजूबाजूला काय काय आहे? एक बाजू तर मोकळी दिसतीये, मात्र आग जी आहे ते आणखीन पसरली तर इतरांना धोका उद्भवू शकतो का?
प्रज्ञा, धोका जरी उद्भवू शकला तरी आता सध्या आग विझवण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी तिथे तैनात झालेले आहेत. त्यामुळे शर्थीचे प्रयत्न आग विझवण्यासाठी सुरू आहेत आणि सध्या आगीचा जो जाळ आहे तो जरी तो कमी झाला आहे, पण धुमसती आग, त्यामुळे धूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे धुराचा जो त्रास आहे तो आजूबाजूच्या लोकांना, नागरिकांना होऊ शकतो. ही हायपर सिटी मॉल हा ठाण्यातल्या उच्चभ्रू वस्तीमध्ये आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला मोठ्या मोठ्या इमारती आहेत आणि या इमारतींमध्ये जर धूर गेला तर आजूबाजूच्यांना त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपत्ती विभागाकडनं काळजी देखील घेतली जाते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.